गणित दिलेलं बघा, खाजगी कंपनीमध्ये 60% कर्मचारी पुरुष आहेत आणि 48% कर्मचारी इंजिनियर्स आहेत आणि इंजिनियर्सपैकी 66.6% पुरुष आहेत. इंजिनियर नसलेल्या महिलांची टक्केवारी काढा असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम ट्रिक समजा किंवा ट्रिक्सलाच थोड्या वेळात मी एक्सप्लेन करतो की काय आहे. तर समजा खाजगी कंपनीत किती आहे, 100 कर्मचारी आहेत, त्यापैकी 60% पुरुष आहेत, म्हणजे 60 पुरुष आहेत. तर उरलेल्या किती आहे, 40 या काय असतील, स्त्रिया असतील, 40 स्त्रिया असतील. तर त्यामध्ये काय म्हटलंय, 48% इंजिनियर्स आहेत. या 100पैकी एकूण 48 हे काय आहे, इंजिनियर आहेत. आणि ह्या इंजिनियरपैकी 66.6% म्हणजे जो 2/3% हे काय आहे, ह्याच्या 48च्या 2/3 भाग जो आहे तो काय आहे, पुरुष आहे. तर स्त्री किती असणार आहे, तुम्ही म्हणाल की 1/3, 2/3 पैकी उरलेला भाग कोणता असेल तर स्त्रियांचा असणार आहे. हा किती होईल, 16 त्रिक 48, ह्या सोळामधून, सॉरी, या स्त्रियांमधून 40 स्त्रियांमधून 16 जर इंजिनियर स्त्रिया काढल्या तर आपल्याकडे उरतील 24. या 24 स्त्रियांची टक्केवारी किती आहे महिलांच्या कंपॅरिझनमध्ये, तर एकूण भागीला 40 केलं, कारण की एकूण महिला आहे 40 आणि एकूण नॉन इंजिनियर महिला आहे 24, यांची टक्केवारी जर काढला तर हा शून्य हा शून्य घटला, सैंचोक 24, एकूण झाले 60%. किती झाले, 60%. ऑप्शन क्रमांक 1 हे काय असेल तुमचं उत्तर असेल. आता याच्यामध्ये मी कन्सेप्ट एक्सप्लेन करतो आणि कन्सेप्ट नंतर अल्टरनेटिव्ह एक मेथड सांगतो, तुम्हाला पटलं तर घ्या, पण कुठे अडकलात तर ती मेथड तुम्हाला कधी कधी कामीला येऊ शकते. ठीक आहे, कन्सेप्ट काय बघा, टक्केवारी म्हणजे काय, ह्या टक्केवारीचा अर्थ होतो पर्सेंट. पर्सेंट ह्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, पर्सेंट. पर म्हणजे प्रति, सेंट म्हणजे 100, म्हणजे प्रत्येक 100ला किती याचा अर्थ होतो. मग 60%, शंभरामागे 60% म्हणजेच काय की शंभरामागे 60 पुरुष हे काय आहेत, 60 पुरुष हे काय आहेत, सॉरी 60 मागे शंभरामागे 60 हे काय आहेत, पुरुष आहेत. हे काय आहेत, पुरुष. मग उरलेल्या काय असतील, 40 या काय असतील, स्त्री असतील. म्हणजे दोघांचं कॉम्बिनेशन मिळून 100 होणार आहे, दोघांचं मिळून हे काय होणार आहे, 100 होणार आहे. तर हे काय आहे, 40 या काय आहे, स्त्रिया आहेत. ठीक आहे, आता त्याच्यानंतर ते काय म्हणतंय की ह्या 100पैकी त्यांनी पुढे काय म्हटलेलं बघा, 48% आणि 48% कर्मचारी इंजिनियर्स, म्हणजे पुरुष किंवा स्त्री हे नमूद नाही केलं. मग 48% कशाचे, तर ह्या 100चे एकूण 48% हे काय आहेत, इंजिनियर्स आहेत. म्हणजे एकूण 48 इंजिनियर्स आहेत. हे काय आहेत, इंजिनियर्स आहेत. मग इंजिनियर जर 48% आहेत तर त्यापैकी इंजिनियर्सपैकी 66.6%. आता 66.6%ला मी 2/3 कसे घेतले ते बघा, 66.6% जर तुम्ही ते माझा पर्सेंटेजचा चॅप्टर बघितला असेल, मी त्याच्यामध्ये पूर्ण चार्ट दिलेला होता, तुम्हाला एक्सप्लेन पण केलं होतं की ते कसं काढायचं. तर 66.666% किंवा 67% असं ज्यावेळेस दिलेलं असतं किंवा 66.6% असं दिलेलं असेल तर त्याचा अर्थ काय होतो की 66 2/3, 2/3चाच अर्थ होतो 6.0.66, 0.6666 कंटिन्यू. मग 66 किंवा ह्याच्या जागी 66 203% असं दिलेलं असेल. मग ह्याला कसं सॉल्व करणार? एक आहे बघा 33.33, 33.33 टक्क्याला आपण काय म्हणतो, त्याला मानतो 1/3. मग तसं 66.66ला याला जर डबल केलं तर ती किती होणार आहे, याच्या डबल म्हणजे 203 होईल. ठीक आहे. मग 99.99 किंवा 99.99च्या पुढचं काय असतं, 0 असतो. मग त्याला जर आपण 99.99 किंवा 100% याला म्हणू शकतो, ते म्हणजे 3 भागीला 3 म्हणजेच 1 येत असतो. ठीक आहे, हा फक्त एक्सप्लेन करायला सांगितलं आहे तुम्हाला. ठीक आहे. मग हा 66.203 याने जर ह्याला गुणलं तर किती येणार आहे, सैंत्रिक 18, हातचा किती आला 1, सैंत्रिक 18 ने 198 प्लस 2 भागीला 3, हा टक्केवारीचा चिन्ह असतो, भागीला 100. मग 198 म्हणजेच किती, 198 प्लस 2 म्हणजे 200 छेदामध्ये 3 गुणीला हे टक्केवारीचं चिन्ह दिसलं तर आपण काय करतो, भागीला 100 करत असतो, म्हणून भागीला 100, हे 0 हे 0 घटले, किती आले शेवटी 203. म्हणजेच हे तिन्ही जे आहेत हे एकच अर्थ आहे, या तिन्हीचा अर्थ एकच आहे, तो म्हणजे 203 आहे. मग आता ठीक आहे, तुम्ही इथे कॅल्क्युलेशन करू शकला असता का 66.66चं, तर मुळीच नाही, म्हणून डायरेक्ट 203 घ्यायचं. आणि ते शिकण्यासाठी काही गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे, काही टेबल रट्टे मारणं गरजेचं आहे. मी म्हणत नाही की प्रत्येक गोष्ट रट्टा मारा, पण जिथे गरज आहे तिथे आवर्जून रट्टा मारा. ठीक आहे. आता 203% म्हणजेच काय, 66.66% एवढे जर पुरुष आहेत तर ह्याचे 66% म्हणजेच किती, 203%. मग उरलेला भाग, आता याच्यातून जर कॅल्क्युलेशन काढलं तर हे किती येणार आहे, 32 पुरुष येणार आहे जे इंजिनियर आहेत. मग आता ह्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन करायची गरज आहे का, 32 पुरुष इंजिनियर आहे, मग उरलेला पार्ट हा काय असणार आहे, नॉन इंजिनियर असेल, किती असेल तो, इथे 8 येईल, इथे मे बी 28 येतील. ठीक आहे, 28 हे काय आहे, नॉन इंजिनियर आहे, म्हणजे जे इंजिनियर नाही आहेत. ठीक आहे. मग तसंच 1/3 किंवा 33.33, आता 66.66 हे जर किंवा 2 1 203 हे जर पुरुष असतील तर 103 ह्याच्या 103 किंवा उरलेले 48मधून 32 जर वजा केले तर ते किती येणार आहे, 48मधून जर तुम्ही 32 वजा केले तर ते येणार आहे 16, जे की आपण 103मधून सुद्धा तेवढेच काढलेले आहे. आता हे 16 काय आहेत, 16 ह्या स्त्रिया आहेत, 16 ह्या स्त्रिया आहेत ज्या काय आहेत, इंजिनियर आहेत. आणि नॉन इंजिनियर स्त्रिया किती येतील, 40मधून 16 वजा केले तर ते येतील 24, 40मधून 16 वजा केले तर ते येणार आहे 24. हे काय आहे तुम्हाला, हे भेटलं तुम्हाला स्त्रिया नॉन इंजिनियर. ठीक आहे, नॉन इंजिनियर स्त्रिया भेटल्या. आता तुम्हाला काय प्रश्न विचारलेला, नीट लक्ष द्या प्रश्नाकडे. काय म्हटलेलं बघा, इंजिनियर नसलेल्या महिला म्हणजे आहेत त्या 24.
इंजिनियर नसलेल्या महिलांची टक्केवारी काढा. आता महिलांची टक्केवारी कशासोबत असणार आहे, तर ह्या स्त्रिया किंवा महिलांसोबतच असणार आहे, म्हणून भागीला काय करा 40 गुणिला 100. बघा ज्या नॉन इंजिनियर महिला निघाल्यात, इंजिनियर नसलेल्या महिला ह्या 24 आहेत, त्या अंशामध्ये ठेवल्या. एकूण महिला ज्या 40 आहेत त्या छेदामध्ये घेतल्या आणि गुणीला टक्केवारी काढताना टक्केवारीचं चिन्ह पाहिजे असेल तर आपण गुणीला 100 करतो आणि टक्केवारीचं चिन्ह दिलेलं असेल तर आपण भागीला 100 करत असतो. मग हा शून्य हा शून्य घटला, 4 सक 24, 6 10 60, 60% हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. आता दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगणार होतो. बघा दुसरी पद्धत काय, जर दुसरी पद्धत विचारली, विचारणार तर नाही पण ठीक आहे, तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही कसं काढायचं. 60% कर्मचारी आहे, मग 60% टक्केवारी दिसलं तर आपण काय करतो, भागीला 100 करतो. मग या 60%चा मी जो टेबल सांगितला होता त्याचा अर्थ असतो 3/5, म्हणजे पूर्ण संख्या मानायची तुम्ही 5 आहे, त्याच्यापैकी 3 पुरुष आहेत तर उरलेले 2 काय असणार आहे, स्त्री असणार आहे. नंतर काय म्हणतं 48% ही कर्मचारी इंजिनियर्स आहे. मग 48 म्हणजे किती, 48 भागीला 100 जर केलं, टक्केवारी म्हटल्यावर भागीला 100 करतो. आता ह्याचा टेबल तर नव्हता आपल्याकडे, मग आपण काय करतो भागीला 100 करतो. याला 4ने जर भाग दिला तर इथे 25 येतील आणि इथे येतील 12 चोक 48, म्हणजे एकूण जर संख्या 25 असतील त्यापैकी 12 हे काय असतील, इंजिनियर असतील. तर मग आता इथे आपण एकूण संख्या धरली होती 5, मग इथे 25 करण्यासाठी मला इथे 5ने गुणावं लागेल, इथेही 5ने गुणतो आणि इकडेही 5ने गुणतो. म्हणजे बघा आता काय झालेलं आहे, मी तोच सीन परत इथे मांडतो. कसा बघा, 25 5 गुणीला 5 आणि इथे 5 गुणीला किती होतं 3. बघा पहिले होतं 3/5, मग इथे 5 घेतला होता मी, इकडे 3 घेतला होता, इकडे 2 घेतला होता, मग इथे 5ने गुणलं म्हणून मला सगळीकडे 5ने गुणावं लागलं. आता किती झाले हे 5 5 25 झाले, 5 त्रिक 15 झाले आणि हे 5 दोन्ही 10 झाले. आता यांचं काय म्हणणं होतं की 25 पैकी 12 लोक हे काय आहेत, इंजिनियर आहेत. हे काय आहेत, इंजिनियर आहेत. त्यापैकी 2/3, त्यापैकी 2/3 हे काय आहेत, पुरुष आहेत. ते काय आहेत, पुरुष आहे. मग उरलेला 1/3 भाग हा काय असणार आहे, स्त्री असणार आहे. जे की तुम्ही म्हणू शकता की 12चे 1/3 म्हणजे 4, 4 ह्या काय आहेत, इंजिनियर स्त्रिया आहेत. तर नॉन इंजिनियर स्त्रिया किती असतील, 6. 6 नॉन इंजिनियर स्त्रिया कितीपैकी, तर 10 पैकी गुणिला 100, हे शून्य हा शून्य घटला तर किती येणार आहे, 60%. 10चे 6 भाग म्हणजेच किती असतो, 60% असतो. डायरेक्ट तुम्ही असंही काढू शकता, तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते त्याने करा.
ठीक आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम, तुम्ही कोणता व्हिडिओ किती वेळेस बघू शकता आणि एकाच महिन्यात माझा कोर्स संपू शकता. म्हणजे 59 रुपयामध्ये जर तुम्हाला पुढे जर कोर्स संपला नाही तर पुढच्या महिन्यासाठी परत अजून 59 रुपये द्यावं लागू शकते. तर प्रयत्न करा की जेवढ्या लवकरात लवकर तुमचा मेंबरशिप संपेल तेवढं तुम्हाला बेनिफिट होईल. हे तुम्हाला आज कळणार नाही, पण उद्या नक्कीच त्याची किंमत पण जाणवेल. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.